नमस्कार, मी नीना बेगमपुरे, SANIkalarang या माझ्या यूट्यूब चॅनलकडनं सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांची दिवाळीची धामधूम सुरू झाली असेल आणि घरातली स्वच्छता सुरू झाली असेल, त्यासंबंधीच एक भारूड मी आज म्हणत आहे. आणि घरातली स्वच्छता करायची आहे, पण सगळ्यांनी मिळून करायची आहे बरं का. कसं ते मी सांगते बरं का. केर काढा, केर काढा, केर काढा, केर काढा ग, केर काढा, केर काढा, केर काढा ग, तरीच देवाच्या दरबारी होईल निवाडा ग, तरच देवाच्या दरबारी होईल निवाडा ग. केर काढा, केर काढा, केर काढा, केर काढा ग, केर. अहो सासूबाई, सारखं काय केर काढा केर काढा कस करताय? अगं अगं सुनबाई, सांगते कसा केर काढायचा ते सांगते बरं का, पण सगळ्यांनी मिळून करायचं बरं का आपण. अहंकार ही फोलपटे, अहंकार ही फोलपटे आणि ईर्ष्यांची जाळी, अहंकार ही फोलपटे आणि ईर्ष्यांची जाळी, भिंतीवरती तुरुतुरु चढती नैराश्य कोळी, भिंतीवरती तुरुतुरु चढती नैराश्य कोळी. असं नैराश्य आल्यावर काय बरं करायचं? निर्धाराच्या केरसुणीने, निर्धाराच्या केरसुणीने झाडून काढा ग, निर्धाराच्या केरसुणीने झाडून काढा ग, तरीच देवाच्या दरबारी होईल निवाडा ग, तरच देवाच्या दरबारी होईल निवाडा ग. केर काढा, केर काढा, केर काढा, केर काढा ग, केर काढा, केर काढा, केर काढा ग. वासनाची साले देखे, वासनाची साले ढेके अतृप्ती धूळ, वासनाची साले देखे अतृप्ती धूळ, मदमोहाचे जिकडे तिकडे दिसती कल्लोळ, मदमोहाचे जिकडे तिकडे दिसती कल्लोळ. अशा वेळेस काय बरं करायचं लक्षात ठेवा. संयमाच्या केरसुणीने, संयमाच्या केरसुणीने बाहेर धाडा ग, संयमाच्या केरसुणीने बाहेर धाडा ग, तरीच देवाच्या दरबारी होईल निवाडा ग, तरीच देवाच्या दरबारी होईल निवाडा ग. केर काढा, केर काढा, केर काढा, केर काढा ग, केर काढा, केर काढा, केर काढा ग, केर काढा. लक्षात आलंय ना कसा काढायचा? रागाची राख पसरेल, रागाची राख पसरेल द्वेष पाचोळा, रागाची राख पसरेल द्वेष पाचोळा, कपटांचे कपटे चिंध्या दाराशी गोळा, कपटांचे कपटे चिंध्या दाराशी गोळा. सगळीकडे ईर्ष्या वाढलेली, अहंकार वाढलेला आहे, त्यामुळे छल कपट वाढत चाललंय बरं का. पण अशा वेळेस आपण आपलं डोकं शांत ठेवायचं, डोक्यावर बर्फ ठेवायचा, तरच तुम्हाला यश मिळेल. शांतपणाच्या केरसुणीने, शांतपणाच्या केरसुणीने झाडून काढा ग, शांतपणाच्या केरसुणीने झाडून काढा ग, तरीच देवाच्या दरबारी होईल निवाडा ग. सगळीकडचा केर काढून झाला, शरीरातला कचरा काढून झाला, घरातला कचरा काढून झाला, मनातलाही कचरा काढून झाला. अशा वेळेस काय करायचं बरं? अशा घराला निर्मळाचे बांधा तोरण, अशा घराला निर्मळाचे बांधा तोरण, देवाचे लक्ष्मीचे उंबरठ्यावर लागू दे चरण, देवाचे लक्ष्मीचे उंबरठ्यावर लागू दे चरण, देवघरातील नंदादीप उजळू द्या ग, देवघरातील नंदादीप उजळू द्या ग, तरीच अंबेच्या दरबारी, तरीच लक्ष्मीच्या दरबारी, तरीच देवाच्या दरबारी होईल निवाडा ग. केर काढा, केर काढा, केर काढा, केर काढा ग, केर काढा, केर. असा सगळा केर काढून झाला, शरीरातला मनातील सगळा केर कचरा काढून झाला बरं का. असंच तुमचं घर लक्ष लक्ष दीपांनी उजळू द्या. दिवाळीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. दिवाळी तुमची सुखशांतीची समृद्धीची जावो ही SANIkalarang या यूट्यूब चॅनलकडनं शुभेच्छा. मनापासून धन्यवाद.